धुलेत परभणी घटनेच्या निषेधार्थ सैनिकांचा धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा परभणी येथील संविधान प्रतिकृतीची विटंबना तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांच्या मारहाणीत झालेला मृत्यू देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचे डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयी संसदेतील अवमानजनक वक्तव्य तसेच बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील मराठा समाजातील तरुण सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या या सर्व घटनांच्या विरोधात सर्वपक्षीय व सामाजिक संघटनेच्या वतीने आज धुळ्यात निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी मोर्चाची सुरुवात ही, ही मनुस्मृती दहन करून करण्यात आली तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेमध्ये डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या विधानाचा निषेध केला आंबेडकरी अनुयायी तसेच विविध पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते बाईट आनंद लोंढे प्रदेशाध्यक्ष आझाद समाज पक्ष आपाचे दाखले जाते अप्पा खाली गेले चेहरा दाखले जाते आपा जा सर्वांना जय भीम आज परभणी घटना निषेध मोर्चा म्हणून शहीद भीमसैनिक सोमनाथ सुरवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ धुळे जिल्ह्यातील तमाम भीमसैनिक वेगवेगळ्या गटातटातन पक्ष त्याग करून म्हणजे पक्ष त्यांच्या बाजूला सारून एकमताने आंबेडकरी विचारधारा मानून या ठिकाणी जमलेला आहोत या ठिकाणी खास करून परभणीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित जी घटनेची नासदूज करण्याचा प्रयत्न प्रतिकृतीची नासदूज करण्याचा जे नास काय समाजकंटकाने प्रयत्न केला त्याच्यामध्ये आमचा शहीद भीम भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचे पोलिसांनी हत्या केली त्या हत्येच्या निषेधार्थ पोलिसांवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून आणि संबंधितांवर तात्काळ कारवाई करावी तसेच त्यांना एक कोटी रुपये देण्यात यावा तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे काही अमित शाह यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं त्याचाही आम्ही निषेध करत आहोत आणि कालच मनुस्मृती दन दिवस होता तर मोर्चाची सुरुवात आम्ही शांततेच्या मार्गाने मनुस्मृतीचं या ठिकाणी दहन करून सर्व एकमताने एक, एक दिलाने इथून निघत आहोत मोर्चा अत्यंत शांततेच्या मार्गाने भीमसैनिक काढत आहेत आणि आंबेडकरी समाज या ठिकाणी शून्य आहे सर्वांनी सहकार्य कर, करावे एवढी आम्ही विनंती करतो जय भीम जय भारत